रणरागिणी महिला ग्रुप देऊळगाव राजा यांच्याद्वारा आयोजित सन्मान नारी शक्तीचा या कार्यक्रमात मला कार्यक्रमाचं प्रमुख आकर्षण आणि सूत्रसंचालन करण्यासाठी बोलावण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचा उद्देश म्हणजेच तालुक्यातील अशा काही माता भगिनी ज्यांनी अत्यंत काबाड कष्ट करून आपल्या मुलांना घडवलं आणि आता ते कुठेतरी चांगल्या पोस्टवर कार्यरत आहे, अशा माता भगिनींचा येथे सत्कार समारंभ ठेवण्यात आला होता. आणि या कार्यक्रमात उपस्थितीत असलेल्या सर्वच माता भगिनींसाठी येथे वेगवेगळ्या खेळांच्या स्पर्धा होत्या, डान्सच्या स्पर्धा होत्या. आणि ह्या सन्मान नारी शक्तीच्या कार्यक्रमाचा प्रमुख उद्देशच हा होता की सर्वच माता भगिनींवर घरकामांच्या जबाबदाऱ्या असतात. एक दिवस ह्या जबाबदाऱ्या झटकून त्यांच्या चेहऱ्यावर हसू आणायचं होतं, त्यांना आनंदात पाहायचं होतं आणि हे ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून शक्य सुद्धा झालं. माझ्यासाठी तर हा कार्यक्रम एकदम अविस्मरणीय अनुभव असणार आहे. आणि मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीतच आहे की आपल्या परिवारामध्ये, आपल्या घरकामांमध्ये, आपल्या यशामागे एका माता भगिनीचा खरंच खूप मोठा वाटा असतो आणि ह्यांच्याच ह्या गोष्टींचं कुठंतरी कौतुक झालंच पाहिजे आणि यासाठीच आपण असे कार्यक्रम आयोजित केले पाहिजे. आणि सर्वात कौतुकास्पद गोष्ट म्हणजे हा कार्यक्रम रणरागिणी महिला ग्रुप देऊळगाव राजा यांनी आयोजित केला होता, म्हणजेच महिलांनी महिलांसाठी हा कार्यक्रम आयोजित केला होता. खरंच अतिशय कौतुकास्पद ही गोष्ट आहे.
कल की बात पुरानी, नए दौर में लिखेंगे हम मिलकर नई कहानी. हम हिंदुस्तानी, हम हिंदुस्तानी.